नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी कर्जमुक्ती आणि इतर मागण्यांसाठी शेतकरी नेते बच्चू कडू मंगळवार सायंकाळपासून म्हणजे कालपासून नागपूरजवळ मोठा ट्रॅक्टर मोर्चा, शेतकऱ्यांचा मोर्चा घेऊन आले आहेत. कर्जमुक्ती करा ही त्यांची प्रमुख मागणी आहे. कालपासून या नॅशनल हायवेवरचे ट्रॅफिक बंद आहे, म्हणजे हैदराबाद हायवे बंद आहे. नागपूर हैदराबाद हायवेवरील वाहतूक कालपासून ठप्प आहे. नागपूर हैदराबादच नव्हे तर हैदराबाद हायवे जो आहे तो हा एक प्रमुख रस्ता आहे आणि ही जागा अशी आहे की एकूण 4 हायवे या आंदोलनामुळे ठप्प झाले आहेत. 4 हायवे ठप्प आहेत, तुम्ही कल्पना करा. चारी बाजूला हजारो गाड्यांच्या ट्रकच्या रांगा लागल्या आहेत आणि सरकार काहीच करू शकत नाही. आज कोर्टाने या शेतकरी आंदोलनाची स्वतःहून दखल घेतली आणि सांगितलं की कोर्टाने सांगितलं, हायकोर्टाने, की सायंकाळी 6पर्यंत रस्ते मोकळे करा. पोलिसांना आदेश दिला, पोलीस गेले तिकडे, परंतु आंदोलकांचं रौद्र स्वरूप पाहून पोलीस रिकाम्या हाताने परत आले. पोलीस काय करतात? इतके लोक आहेत तिथे, हजारो लोक आहेत, हजारो शेतकरी आहेत आणि सारे आक्रमक मूडमध्ये आहेत. म्हणजे या आंदोलनावर आज बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बच्चू कडू म्हणतात, आम्ही कोर्टाचा आदेश पाळतो, रस्ते मोकळे करतो, पण आमची व्यवस्था तुरुंगात करा. आता एवढ्या लोकांना तुरुंगात आहे कुठं तुरुंगात जागा? बच्चू कडू म्हणतात, 2 मंत्री सरकार पाठवणार होतं आमच्याशी चर्चा करायला, पण ते 2 मंत्री आले नाहीत. आता आम्ही अटक करून घ्यायला निघालो. बच्चू कडूंनी मोठी घोषणा केली आहे की आम्ही आता सरेंडर होतोय, आम्ही अटक करून घ्यायला निघालो आहे. मग आता प्रश्न आहे की बच्चू कडूंना अटक होणार का? शक्यता कमी आहे. सरकार गोंधळलं आहे. सरकारला आता पोलिसांनाही काय करावं हेच कळत नाही, कारण पब्लिक प्रचंड आहे, शेतकरी प्रचंड आहेत आणि आक्रमक आहेत. त्यांच्यापुढे पोलीस किती असणार आहेत? आणि बळाचा वापर केला, लाठीमार केला किंवा बाकी काय केलं तर ते टीका होते आणि फडणवीस सरकारला टीका नको आहे. त्यामुळे सरकारी गोंधळलं. आता करायचं काय? म्हणजे बच्चू कडू आणि त्यांच्या लोकांना आवरायचं कसं? आवरणं कठीण आहे. आणि बच्चू कडूंची मागणीच अशी आहे की ती पूर्ण करणं कोणत्याही सरकारला शक्य नाही आजच्या परिस्थितीत. बच्चू कडू म्हणतात शेतकरी कर्जमाफी करा. आता कर्जमाफी करायची झाली तर त्यासाठी जो लागणारा पैसा, तेवढं बजेट कोणाकडे आहे? त्यांच्या इतरही मागण्या ज्या आहेत की दिव्यांगांचं मानधन वाढवून द्या वगैरे वगैरे, ते 6,000 रुपये द्या दिव्यांगांना वगैरे. तर हे सध्या सरकार आधीच कडकीत आहे, तिजोरीत खडखडाट आहे. अशा परिस्थितीत हे नवा आर्थिक बोजा सरकार कसं सहन करणार? सरकारची एका प्रकारे कोंडी झाली आहे. फडणवीस अजून मैदानात आले नाहीत. फडणवीसांनी आपले 2 मंत्री पाठवले होते आज, पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल, परंतु ते दोघं मला वाटतं काही कारणामुळे संध्याकाळपर्यंत पोहोचू शकले नव्हते. त्यामुळे बच्चू कडू संतप्त आहेत. बच्चू कडू म्हणतात की शेतकरी आत्महत्या करतात तेव्हा न्यायालय आदेश देत नाही, पण शेतकरी एक दिवस रस्त्यावर आले तर तात्काळ आदेश दिला जातो की यांना उचला, उठवा. ते आहे, वास्तव आहे, परिस्थिती तशीच आहे की शेतकरी दररोज, शेतकरी म्हणजे दररोज का 10-12 शेतकरी आत्महत्या करतात असा अंदाज आहे. पण रोजमध्ये त्याला कोण रडे? सरकार शेतकरी आत्महत्या याला काही म्हणजे सिरियसली घ्यायलाच तयार नाही. हे सरकार नाही, याच्या आधीचे सरकार सुद्धा कोणी गंभीरपणे घेत नव्हतं. शरद पवार मुख्य कृषी मंत्री असताना सर्वाधिक आत्महत्या झाल्या महाराष्ट्रात, विदर्भात झाल्या. आता तेच शरद पवार नाकाने कांदे सोलतात. हे शरद प्रॉब्लेम भयंकर आहे. बच्चू कडूंनी जाहीर केलं आहे की दुपारी 12पर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही, मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र जाम करू, पूर्ण महाराष्ट्र जाम करू. आता बच्चू कडूंची ताकद किती आहे, काय आहे, तो वादाचा विषय आहे. परंतु आता आंदोलन म्हटल्यावर मग लोक गोळा होतात आणि शक्ती तयार होते. त्या हिशोबाने जर लोक रस्त्यावर आले तर महाराष्ट्र जाम व्हायला काही वेळ लागणार नाही. का 5-50-100 लोक रस्त्यावर आले तर रस्ता जाम होतो.
आता प्रश्न हा आहे की सरकार काय भूमिका घेणार? खरं म्हटलं देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत स्पॉटवर यायला पाहिजे होतं आणि आंदोलकांना विश्वासात घेऊन त्यांना परिस्थिती समजावून सांगायला पाहिजे होती, असा असा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या तुम्ही. परंतु देवेंद्र पुढे यायला टाळतायत असं दिसत आहे. तर त्यांचाही प्रॉब्लेम आहे, सरकारकडे पैसा नाही, बजेट नाही, कुठून आणणार पैसे? म्हणजे त्यामुळे सरकार अजूनही ठोस भूमिका घेऊ शकलेलं नाही. त्यांनी जे मंत्री पाठवले होते ते अजून पोहोचू शकले नाहीत तिकडे. ते मंत्री तिकडे येतील म्हणजे काय, त्यांना लोकांच्या रोषालाच सामोरं जावं लागेल. लोक आक्रमक आहेत, पाडून खातील नाही दोघा मंत्र्यांना. बच्चू कडू आधीच सांगितलं आहे, मागण्या मान्य करत असाल तर आमच्याकडे या. आता थोडे नरमले आहेत, आता नंतर चर्चेला तरी या. त्यामुळे बच्चू कडूंना थकवू आपण असं जर सरकार विचार करत असेल तर बच्चू कडू थकणार नाही. पूर्ण तयारीने ते आलेले आहेत. कुठल्या परिस्थितीत काय डावपेच टाकायचे याचंही त्यांची तयारी आहे. त्यामुळे एकूणच म्हणजे स्फोटक परिस्थिती आहे. सरकारने ताबडतोबीने यात लक्ष घातलं पाहिजे. आज रात्रीच हा विषय मिटवला पाहिजे. त्यासाठी हे मंत्र्यांच्या भरोश्याचं, मंत्र्याच्या जो अंगावर टाकून हे काम होणार नाही. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्पॉटवर येऊन बच्चू कडूंशी बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, त्यांना प्रॉब्लेम समजावून सांगितलं तरच काही यातून तोडगा निघू शकतो. हे मंत्री संत्री पाठवून किंवा पोलिसांचं बळ वापरून हे उलट प्रॉब्लेम चिघळत जाईल तो. त्यामुळे आता सरकार काय करते आणि बच्चू कडू कसा प्रतिसाद देतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. कारण महत्त्वाचे रस्ते, 4 नॅशनल हायवे ठप्प आहे, ट्रॅफिक ठप्प आहे. म्हणजे ट्रॅफिकमध्ये अडकले, ट्रॅफिक जाममध्ये अडकले लोक, त्यांची काय मानसिक परिस्थिती असेल तुम्ही कल्पना करा. चांगले चांगले लोक ट्रॅफिक जाममध्ये अडकले आहेत, कारण अनेकांना कल्पनाच नव्हती का हे असं काही सुरू आहे म्हणून, ते येऊन फसले, अडकले. पाहूया आपण काय होते आज रात्रभरात. पण हे सुरू आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.